प्रत्येक शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीसोबत पूरक व्यवसायाकडे वळावे. शेतीपूरक उपक्रम सुरू करून उत्पन्नाचे नवे स्रोत तयार करता येतात. अशा उपक्रमामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक सक्षमीकरण होईल. संजीवनी farmer फोरममार्फत शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसायाचे मार्गदर्शन, प्रशिक्षण, विपणन आणि सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून दिल्या जात आहेत. मत्स्यशेती, केशर, मशरूम, कोरफड, रेशीम, बांबू यासारखे पर्यायी शेतकऱ्यांना उपलब्ध असल्याची माहिती सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांनी शेतकरी मेळाव्यात दिली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव बेट येथील राष्ट्रसंत जनार्दन स्वामी भक्तनिवास क्रमांक 2 येथे संजीवनी उद्योग समूह आणि संजीवनी farmer फोरम यांच्या सहकार्याने शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेतीपूरक व्यवसायातील संधी यावर विचारमंथन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार स्नेहलता कोल्हे. सदर कार्यक्रमाची सुरुवात माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. प्रतिमा पूजन माजी आमदार स्नेहलता कोल्हे, युवा नेते विवेक कोल्हे आणि मत्स्य संस्थेचे उपाध्यक्ष अंबादास पाटोळे आणि शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष राजेंद्र कोळपे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती साहेबराव रोहम यांच्या हस्ते करण्यात आले. बँक ऑफ इंडियाचे प्रतिनिधी नितीन ढसाळ, संदीप खेमनर आणि अविनाश जाधव यांच्या यावेळी सत्कार करण्यात आला. मेळाव्याच्या शेवटी कोपरगाव औद्योगिक वसाहतीचे उपाध्यक्ष केशवराव भवर व इतर शेतकऱ्यांनी शेतीपूरक उद्योगांबाबत प्रश्न उपस्थित केले. त्यांचे अभ्यासपूर्ण विवेक भैया कोल्हे यांनी दिले. आभार बाजार समितीचे सभापती साहेबराव रोहम यांनी मानले आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
अर्जुनजी पवार साहेबांची नेमणूक केली. जवळपास 30-35 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव कृषी क्षेत्रामध्ये त्यांना आहे. वेगवेगळ्या नामांकित कंपन्यांमध्ये त्यांनी कामकाज केलेलं आहे आणि वारंवार आम्ही या ठिकाणी चर्चा करून आपल्याला काय करता येईल, कारण की ऊस हे अलीकडच्या काळात म्हणण्यापेक्षा पूर्वीपासूनच हे राजकीय पीक राहिलेलं आहे. राजकीय पीक म्हणजे त्याच्या इतिहासात जरी गेले तरी आफ्रिका खंडामध्ये स्लेवरीची सुरुवात ऊसासाठी काही प्रमाणात करण्यात आलेली होती. आणि अनेकदा आपण बघतो की महाराष्ट्राच्या पटलावर देखील अनेक तालुके असे आहेत की ज्या तालुक्यांमध्ये प्रगतशील शेतकरी एकरी जवळपास 100-150 टन ऊस त्या ठिकाणी घेतो, परंतु दुर्दैवाने आपल्या तालुक्यातील आपल्या परिसरातील जर ॲव्हरेज बघितला तर 27 टनाच्या पुढे तो जात नाही. आणि बऱ्याचदा आपल्याला माहिती आहे की आपण बारा दिलं का नंतर लक्ष नाही दिलं तरी चालतं, ड्रीप इरिगेशन अनेकदा कोल्हे साहेब म्हणायचे की आपण करा, पाण्याची बचत होईल आणि मग आपल्याला ऊसाच्या पिकालाही लिक्विड फर्टिलायझरच्या माध्यमातून आपल्याला अतिरिक्त उत्पन्न घेता येईल. परंतु अनेकदा आपण दुर्लक्ष करत गेलो आणि म्हणून पवार साहेबांना सांगितलं, त्यांनी अनेक प्रकल्प त्या ठिकाणी मांडले. त्यामध्ये बांबूची शेती एक होती. त्यामध्ये बांबूच्या शेतीबरोबर माझ्या मते खजुराची शेती एक होती. तुम्ही वरती या पवार साहेब, मला मध्ये अडचण आली तर तुम्ही सांगा काय काय केलं होतं आपण. खजुराची शेती एक होती, त्याचंही कमी खर्चामध्ये अतिरिक्त उत्पन्न आपल्याला कसं होईल. त्याचप्रमाणे नियंत्रित वातावरणात आपण केशर शेती, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना आपल्याला काही दोन पैसे उत्पन्नाचे आपल्याला देता येतील. त्याच प्रमाणात मत्स्यपालन, बांबू लागवड आणि रेशीम शेती व प्रक्रिया, याच्याबरोबर ॲलोवेरा पण सांगितलं होतं, शेवग्याची शेती सांगितली होती, अजूनही काही वेगवेगळ्या शेती तुम्ही मला त्या दिवशी सांगितल्या होत्या. परंतु मी म्हटलं की एवढं सगळं किचकट विषय सांगू नका, शेतकरी काय कोणी करणार नाही, सोपा आणि सरळ काहीतरी सांगा ज्याच्यातून उत्पन्न वाढल. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की आपल्याला कमी खर्चामध्ये, कमी पैशामध्ये, कमी वेळेमध्ये जास्त उत्पन्न कुठल्या याच्यातून येऊ शकतं. आणि मग याचा अभ्यास आपण केला. साधारणपणे मगाशी पवार साहेबांनी सांगितलं की आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. जवळपास 60-65% लोक हे कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे. करोनाच्या काळामध्ये बघितलं तर सगळे सेक्टर हे निगेटिव्ह ग्रोथमध्ये होते, फक्त कृषी क्षेत्राचा विकास दर हा सकारात्मक होता. आज जरी विचार केला तर याच्या मागचा थॉट प्रोसेस काय आहे किंवा वैचारिक आपण काय पुढे घेऊन चाललो आहे, याच हेतूने की तालुका देखील आपला कृषी प्रधान तालुका आहे आणि म्हणून आपल्या तालुक्यामध्ये आपण जर नगर जिल्ह्याचाच जर बघितलं तर जवळपास खरेदी विक्रीच्या तुलनेमध्ये 3 नंबरला नगर जिल्ह्यामध्ये कोपरगाव तालुक्याचा येतो. हळूहळू दरडोई उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून सर्वजण प्रयत्न करत आहे. आपला देखील काळाच्या ओघात काही पाण्याच्या तुटवड्यामुळे आपणही अडचणीत आलो, नाही तर एकेकाळी कोपरगावची बाजारपेठ ही इतर तालुक्यांपेक्षा अधिकची चांगल्या पद्धतीची बाजारपेठ होती. सुदैवाने समृद्धी महामार्ग गेलेला आहे. जवळपास 100 किलोमीटरच्या आत 3 एअरपोर्ट आहे, ज्या ठिकाणून एक्सपोर्ट, कृषी मालाचा एक्सपोर्ट त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतो आहे.
शिर्डी एअरपोर्ट देखील कार्गो त्या ठिकाणी चालू झालेला आहे. समृद्धी महामार्गामुळे 3 तासावर JNPT port, जिथून समंत जगभरात एक्सपोर्ट ज्या ठिकाणी होतंय आणि त्याच्याही पुढे जाऊन वाढवण बंदर ज्याला आपण म्हणतो, आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये ज्याचा भूमिपूजन काही दिवसांपूर्वी झालं, जगाच्या पातळीवर, भारताचा नव्हे जगाच्या पातळीवरचा सगळ्यात मोठा बंदर त्या ठिकाणी स्थापन होत आहे, जे अगदी 3-4 तासाच्या अंतरावर आपल्याकडून आहे. अनेक उद्योजक, अनेक व्यावसायिक बाहेरून येऊन कोपरगावच्या आसपास या ठिकाणी संधी त्या ठिकाणी शोधता आहे. कारण की 100 किलोमीटरवर संभाजीनगर सारखं शहर आहे, 100-125 किलोमीटरवर नाशिक आहे, 100 किलोमीटरवर नगर आहे आणि त्या 100-125 किलोमीटरवर धुळे असेल, मालेगाव असेल, मनमाड असेल, अशी 4-5 हून अधिक मोठी शहरं 100 किलोमीटरच्या अंतरावर आपल्या या कोपरगाव नगरीतून आहे. आणि म्हणून याचा भौगोलिक फायदा आपल्या शेतकऱ्यांना कुठेतरी आपण करून घेतला पाहिजे. या हेतूने कुठले कृषी माल आपल्याला या ठिकाणी करता येतील याच्यावर सातत्याने आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही विचाराधीन होतो. आणि म्हणून या सगळ्यांच्या पैकी आम्ही मत्स्यपालन याला थोडासा साधारण प्राधान्य आम्ही त्या ठिकाणी दिलं. बरोबर ना?
एक मिनिट सर, Back back.
हा बोला ना.
सरांनी सांगितलं तसं मत्स्यपालन आपण सुरूच केलं, त्याचबरोबर शासनाचं जे बांबू लागवड धोरण आहे ते सुद्धा अतिशय चांगल्या धोरणावर आधारित आपण बांबू लागवडीचा सुरुवात केलेली आहे. आपण कारखान्याच्या वतीने आताच कर्नाटकमधून, तामिळनाडूतून एक 1200 वेगवेगळ्या जातींचे रोपं आपण आता आणली, ती ह्या महिन्यामध्ये आपण लागवड करणार आहोत. आपल्या परिसरामध्ये बांबू अतिशय चांगला येतो आणि त्यासाठी जसजसं थोडं थोडं इंटिग्रेशन उभं राहील म्हणून 2 प्रोजेक्ट मगाशी सांगितले की ते सुरू करतो. त्याचबरोबर हे जे नियंत्रित वातावरणातील केशर शेती ही सुद्धा आपल्या भागामध्ये चांगल्या प्रकारे होऊ शकते. आज पुण्यासारख्या शहरात आहे पण विदर्भात सुद्धा मोठ्या प्रमाणात तरुण म्हणजे जॉब करून, काही IT क्षेत्रातले जॉब करून सुद्धा काही तरुण नियंत्रित वातावरणात ती फक्त कंटेनर मध्ये होते सर. कंटेनर मध्ये घेऊन फक्त त्याचं ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे, ते आपण आपल्या परिसरात त्याचं आपण निश्चितच भविष्यामध्ये करूया.
स्टेज इतकी जागा फक्त त्याला लागती, एवढ्या स्टेजमध्ये लाखोचं उत्पादन त्या ठिकाणी घेता येतं. कुठलीही त्याची जर माहिती हवी असेल तर ती आपल्याकडे उपलब्ध आहे, परंतु त्याला ट्रेनिंग मोठ्या प्रमाणात गरजेचे आहे. ते
नाही, 3 दिवसाचं ट्रेनिंग असतं, ते आपल्याला पुणे आणि नागपूर दोन ठिकाणी आहे, त्याचं काही आणि रेशीम शेती ऑलरेडी आपल्या परिसरात ब्राह्मणगाव वगैरे परिसरात आता गटाने रेशीम शेती चांगल्या पद्धतीने ही व्हायला लागली. सरांनी सांगितलं तसं शेवग्याची शेती सुद्धा आता शेवग्याला आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्व येत आहे. शेवग्याचा नुसत्या शेंगाच नाही तर आता पाल्याला सुद्धा खूप मोठे मागणी आहे आणि ती मोरिंगा पावडर आज प्रत्येक मेडिकल दुकानात गेले तुम्ही तर मोरिंगा पावडरचं स्वतंत्र ब्रँड मिळेल.
भारतातच नव्हे परंतु UK असेल, लंडन असेल, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्याची मागणी आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे JNPT port जवळ आहे. खऱ्या अर्थाने व्यक्तिगत एका व्यक्तीने जर ठरवलं की मी हे करायचं तर अनेक आव्हानांना सामोरे जावं लागतं. आणि म्हणून त्या ठिकाणी आपण संजीवनी फार्मर्स फोरम हे काही नवीन नाही, स्वर्गीय कोल्हे साहेबांनी त्या काळी ते स्थापन करून ठेवलेलं होतं. त्याबरोबर संजीवनी मत्स्य संस्था सुद्धा नवीन नाही आहे, हे सर्व जुन्याच संस्था आहे. त्याला फक्त पुन्हा एकदा ऊर्जित अवस्थेत आणून त्यांच्या विचारांशी संलग्न होऊन आपण त्या ठिकाणी कामकाज करतो आहे. म्हणून या सगळ्या यांचं सगळं हेडेक या संस्था घेणार आहे आणि तुम्हाला फक्त त्यातली मलाई त्या ठिकाणी ठेवायची आहे. बाकी जे काय पूर्ण काय म्हणतो त्याला दही बनवायची प्रक्रिया आहे ती सगळी इकडं करू, मलाई आणि तूप देण्याचं काम तिकडं होईल. संजीवनी फार्मर्स फोरम बांबूचं त्यांनी सांगितलं, आपल्या संस्थेला केंद्रीय मंत्र्यांच्या हस्ते आता हैदराबाद या ठिकाणी जवळपास 25 लाख रुपये त्या ठिकाणी आपल्या
25 लाखाची मदत शासनाची आपल्याला संस्थेला मिळाली.
झालेली आहे. त्याच्यासाठी एकदा आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे. महाराष्ट्रातले फार कमी बोटावर मोजण्या इतकेच प्रकल्पांना त्या ठिकाणी मिळालेला आहे. जो कोळसा भारतामध्ये परदेशातून येतो त्याची ज्वलन क्षमता जी आहे त्या तुलनेत या बांबूची ज्वलन क्षमता असती आणि मोठमोठे हायड्रो इलेक्ट्रिसिटी पॉवर प्लांट असतील जिथं वीज निर्मिती होती त्या ठिकाणी शासनाने आता 20% बांबूपासून तयार होणाऱ्या कोळसाला बंधनकारक केलेला आहे. म्हणून या नाविन्यपूर्ण संधी जवळपास 1 लाख कोटीहून अधिक खर्च शेतकरी हितासाठी त्या ठिकाणी बजेटमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून होत आहे आणि त्याचा कुठेतरी अभ्यास करून फायदा आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना होण्याकरता आपण हा पुढाकार घेतलेला आहे. या अनेक बाबींवर वेळोवेळी आपण त्या त्यावेळेस संवाद साधू. आज विशेषतः आपण ज्या एका गोष्टीसाठी यापैकी उपस्थित झालेलो आहोत ते म्हणजे शेळीपालनचे आपण संस्था काढलेल्या आहे, त्यालाही 10,000 कोटीचा आता हे केलेलं आहे.
नेक्स्ट,
पुढचं घ्या मत्स्य
एक शेळी पालनाचं पण आपण एक ब्रीडिंग farm आपण लवकरच करतोय, जेणेकरून आपल्याला चांगले ब्रीड आपल्या परिसरातील शेतकऱ्याला पुरवठा करता येईल. नेक्स्ट, तसंच कुक्कुटपालन नेक्स्ट.
पुढचं घ्या. हे बरेचसे आपण सगळ्यांकडून करतो आहोत कुक्कुटपालन वगैरे, त्याच्यामुळे त्याच्यात मी काय फारसं जात नाही.
मशरूम शेतीला सुद्धा महिलांसाठी एक चांगला व्यवसाय आहे, त्या दृष्टीने आपण एक थोडंसं ट्रेनिंग देऊन इथे इंटिग्रेशन उभं करणार आहोत. नेक्स्ट
फार महाग जाता मशरूम देखील कमी जागेमध्ये खूप अतिरिक्त उत्पन्न आपल्याला मिळत आहे. मेडिसिनल व्हॅल्यू आहे, मोठमोठ्या फार्मास्युटिकल कंपन्यांना त्याची मागणी आहे, त्यांच्याशी आपण संपर्कही केलेला आहे. पुढचं घ्या. दूध व्यवसाय करतात
next next नेक्स्ट
नाही, पुढे घ्या. कुठे गेले तुम्ही?
नेक्स्ट.
बरं, इकडं हा मागे.
ही आकडेवारी सरांनी सांगितली की 22
तर आपण आज ज्याच्याकरता आलेलो आहोत ते मत्स्यपालन शेती करता. याच्यामध्ये साधारणपणे मी म्हटल्याप्रमाणे कमी खर्चात अतिरिक्त उत्पन्न मिळालं पाहिजे. ते काही याच्यानंतर प्रश्नही आपण घेऊ. आपला हा संवाद सत्र आहे, हे काही कुठलंही आपलं राजकीय भाषण नाही, या आपल्या सगळ्यांच्या हितासाठी आपण आयोजित केलेला शेतकरी मेळावा आहे. साधारण आपण एकरी किती उत्पन्न नफा घेतो सुधा भाऊ? खर्च वजा जाता सुरेशराव, प्रगतशील शेतकरी असतील ना, खर्च वजा जाता एकरी किती नफा येतो? बिना शेतीवाले झाले का नाही ना?
निव्वळ नफा
निव्वळ नफा खर्च वजा जाता हा 30,000.
वर्षाला की महिन्याला? वर्षाला.
लक्ष नाही मग तुमचं शेतीकडे सुद्धा. साधारण 50,000च्या वर किती मेहनत केली. आमच्या काही भागातील शेतकरी करतात, अतिरिक्त मेहनत करतात, त्या ठिकाणी भाजीपाला करतात, मेहनतीचं प्रमाणही तेवढं असतं. पण साधारण कमी मेहनतीमध्ये किंवा लक्ष देऊन जरी केलं तर एकर भरामध्ये आपल्याला जवळपास 50,000च्या वर त्या ठिकाणी उत्पन्न येत नाही. अनेकदा वेगवेगळ्या अडचणी येतात, नैसर्गिक कोप झाला तर त्या ठिकाणी अडचणी उपलब्ध होतात. आणि म्हणून मत्स्यपालन आपण याच्याकरता निवडलं की जेणेकरून किती पाऊस पाणी वादळ झालं तरी आपल्या उत्पन्नावर कुठल्याही पद्धतीचा परिणाम त्या ठिकाणी होणार नाही. एक शेतीला पूरक व्यवसाय म्हणून, जोडधंदा म्हणून त्या ठिकाणी आपण बघतो आहे. आणि का निवडलं तर याचा जर आपण जागतिक पातळीवरचा अभ्यास कराल तर आज भारत चौथ्या क्रमांकाचा एक्सपोर्टर झालेला आहे. वेगवेगळ्या पद्धतीची मागणी आहे. महाराष्ट्राचा जर विचार केला तर ज्याला आपण बीज म्हणतो, मत्स्य बीज, तेच आपल्याला जवळपास 70 कोटीच्या वर आपल्याला त्या ठिकाणी लागतात. परंतु आपल्याकडे उपलब्धता फक्त 6-7 कोटीची आहे. बाकी सगळं आंध्र असेल, कोलकाता असेल, इकडून आपल्याला आणावं लागतं. आणि म्हणून मत्स्य शेती त्या प्रमाणात या ठिकाणी वाढलेली नाहीये. आपण जर बघितलं की आपल्याकडं मोठ्या प्रमाणात जे मत्स्य उद्योग आपण उभा करू शकतो. साधारण समुद्री मासेची वेगळी भाव आहे, पण गोड पाण्यातील माशांची वेगळी मागणी आहे. आपण जर बघितलं, समुद्री माशांपेक्षा गोड पाण्यातील मासे 55% आज त्या ठिकाणी विक्री होती आहे आणि त्याची मागणी जागतिक स्तरावर वाढत चाललेली आहे. मागची स्लाइड. माझ्या मते गोडा पाण्याच्या जास्त मागणी आहे. मासे आरोग्यदायी असतात, अनेक फायदे त्याचे आहेत आणि ज्याला आपण
सर, याच्यातनं महत्वाचं की जे काय आपल्याला 131 लाख मेट्रिक टन जे उत्पादन आज भारताचं एक्सपोर्ट केलं जातं, त्यातलं एकटा आंध्र प्रदेश एक राज्य फक्त 45 लाख मेट्रिक टन उत्पादन करतो. म्हणजे एखादं राज्य जर 40-40 लाख मेट्रिक टन उत्पादन घेत असेल तर किती मोठा स्कोप त्या याला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, गोड्या पाण्यातल्या माशांची चव आता युरोपियन कंट्रीजला आवडायला लागली, त्यामुळे त्याच्यापासून तयार होणारे विविध पदार्थ आणि ती त्याला खूप मोठ्या प्रमाणात मागणी. काल परवा माझं एक एक्सपोर्टर बरोबर असं चर्चा झाली, तर ते म्हणजे साहेब आमच्याकडे, कारण ते कोकणात जास्त एक्सपोर्टर्स आहेत, तर ते म्हणले की सर आम्हाला जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर मासेच मिळत नाही, तुमच्याकडे असतील तर द्या, जेवढे असतील तेवढे आम्ही एक्सपोर्ट करतो. म्हणजे एवढी मोठी मागणी ह्या याला आपल्याला आहे.
जवळपास 61,000 कोटीचं एक्सपोर्ट आपल्या भारतातून होतं आणि 1 लाख कोटीचं उद्दिष्ट केंद्र सरकारने ठेवलेलं आहे. अर्थात मागणी त्याच्याही पेक्षा जास्त आहे आणि म्हणून आपण माशांची नुसती खाण्यासाठी नाही तर आपण अनेक जे औषधं घेतो त्या औषधांमध्ये देखील या माशांच्या वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळे ओमेगा 3 असेल किंवा हे वेगवेगळ्या गोष्टी,
फिश ऑइल.
म्हणजे फिश ऑइल, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी वापरल्या जातात आणि त्याचा मोठा वापर फार्मास्युटिकल कंपनी देखील करतात. कळत न कळत कुठल्या तरी गोळी माध्यमातून आपण माशाचं काहीतरी त्या ठिकाणी खातच असाल. त्याच प्रमाणात पुढची स्लाइड.
नेक्स्ट, नेक्स्ट,
पुढची याच्यामध्ये साधारणपणे वेगवेगळ्या पद्धतीने मत्स्यपालन केलं जातं.
नेक्स्ट.